गुणरत्न सदावर्ते पुन्हा मैदानात, मराठा आरक्षणाविरोधात पुन्हा हायकोर्टात. राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मंगळवारी राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मुख्यमंत्री eknathshinde यांनी सभागृहाच्या पटलावर मराठा आरक्षण विधेयक मांडले. हे विधेयक कोणत्याही चर्चेविनाच एकमताने मंजूर करण्यात आले. मात्र मराठा आरक्षण विधेयक मंजूर होऊन काही क्षण उलटत नाही तोच महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मराठा आरक्षणाचे विरोधक गुणरत्न सदावर्ते यांनी या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात जाणार असल्याची घोषणा केली आहे. हे संविधान सहमत कृत्य नाही. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील शुक्रे हे मराठा चळवळीतील कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांच्या अहवालाला महत्त्व देऊ नये. राज्य सरकारने हा अहवाल स्वीकारला तर आम्ही त्याला उच्च न्यायालयात आव्हान देऊ, असं गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलेलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांच्या मराठा आरक्षणाविरोधातील भूमिकेमुळे ते कायमच मराठा आंदोलकांच्या रडारवर राहिलेले आहेत. काही दिवसांपूर्वी काही मराठा आंदोलकांनी त्यांच्या मुंबईतील निवासस्थानाबाहेरील गाड्यांची तोडफोड केली होती, तर मनोज जरांगे पाटील यांनी गुणरत्न सदावर्ते यांना अनेकदा इशाराही दिलेला होता, परंतु तरीही गुणरत्न सदावर्ते आपल्या भूमिकेवर ठाम राहत असून त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध सुरू ठेवला आहे. त्यामुळे आता मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे कशाप्रकारे व्यक्त होणार हे पाहावं लागेल.
सरकारने या सांगितलं की ज्या त्रुटी होत्या त्या दुरुस्त केल्यात, यावेळेस आरक्षण टिकल की नाही कोर्टात?
नाही, आता हे टिकत नाही. हे मी खरं सांगतो, मराठा भाऊ माझे आहेत, मराठा भावांनी लक्षात ठेवावं. हे कोण करायलंय? विखे पाटील. त्यांना विचारा की तुम्ही त्यांच्या जे मॅनेजमेंटच्या जागा असतात त्याच्यामध्ये किती मराठा भावांना जागा दिल्यात. विचारा कमल किशोरला, विचारा DY पाटीलला, विचारा पतंगरावला. हे तेच लोक आहेत जे सत्तेत बसलेले आहेत. ते लोक गुमऱ्यांग करायलेत निवडणुकीच्या तोंडावर. शरद पवार हे तेच माणसं आहेत, ते उद्धव ठाकरे हे तेच माणसं आहेत. खऱ्या गुणवंतांच्या याच्यासाठी, संरक्षणासाठी आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.